पाऊस ॲक्च्युली खूपच आहे ह्या वीकमध्ये.
हो, हा फुल वीक आता असणार आणि आम्ही आपलं
गुड मॉर्निंग. तर आज आहे संडे. काल मला खूप लेट झालं झोपायला. काल रात्री तुम्हाला माहितीच आहे, माझ्या घरी गेस्ट आले होते, फ्रेंड आलेले जेवायला आणि मला काय माहिती नाही काय झालं, 2 दिवस झाले झोपच नाही लागत आहे. तर त्यामुळे माझा फेस बघू शकताय कसं दिसतोय. तर आज आहे भुवीची तायकांदोची एक्झाम, ब्ल्यू बेल्टसाठी, I think purple बेल्टसाठी आहे. इथे थोडं ॲलेपेक्षा थोडी इथे स्ट्रिक्ट असते एक्झाम, पण बघूया आता काय करते ती. तिला आता रेडी केलं आहे सकाळी, तिला जेवण वगैरे भरवलं मी सगळं आणि तिला रेडी केलं आहे. आणि अनिकेत एका फ्रेंडजवळ गेलेले तिकडे रिचमंडला, ते आता येतील, त्यांना थोडं सामान द्यायचं होतं नेऊन, तर ते आता येतील. आणि त्यानंतर आज आहे क्रिसमस पार्टी आहे किलबिलची, म्हणजे मराठी स्कूलची पजामा पार्टी आहे. भुवीच्याच मराठी स्कूलची पजामा पार्टी आहे. सो तिथेही आम्हाला संध्याकाळी जायचं आहे आणि आम्हालाही अलाउड आहे जायला, सो आम्ही जाऊ शकतो तिथे. सो संध्याकाळी आम्ही तिथे जाणार आहोत. आणि आत्ता तिला आता पहिल्यांदा मी घेऊन जातोय तायकांदोच्या एक्झामला, तर बघूया आता काय करते ती इथे. आणि तुम्हाला आजचा दिवस पूर्ण मी दाखवेनच आम्ही काय काय करतो, त्याच्यानंतर कशी असेल तिथे पार्टी माहिती नाही, तिथे शूट करायला मिळेल की नाही, बट let's go. तायकांदोची एक्झाम आहे आणि आयपॅड घेऊन बसले आणि या ती अनिका आहे. अनिकाला मस्त आंघोळ वगैरे घालून करून बसली आहे ना. अन्या मेडिसिन घेऊया, चल तुझ्या हायूजचं मेडिसिन घेऊया, है ना. हां, no year. Bhuvi, are you excited? Best of luck.
Thank you. Basta.
आणि बोल बेस्ट ऑफ लक.
Basta.
हग कर दीदीला, दीदीला हगी कर, दीदीला हगी कर, बोल बेस्ट ऑफ लक दीदी.
Basta.
दीदी काय बोलत नाही, भुविकाच बोलते. सो चला आता जाऊया ना. चल भुवी, रेडी? पप्पा येत आहेत. चल go fast Bhuvi, go fast. Sir चला, अशी काय चालते. सो आता आम्ही आलो इथे आणि तायकांदोसाठी इथे लाईन लागलेली आहे. भुवी
Arpit.
Fighting sense. Loud here. Go.
ये गुड जॉब.
मस्तच घे. जा, जा. अरे बापरे, पूर्ण नाही आला का?
सो आता हिला इथे बेल्ट मिळाला आणि आता आम्ही चाललो घरी. भुवी हॅपी? तर आता आम्ही चाललेलो आहोत किलबिल, म्हणजे भुवीच्या मराठी शाळेची पजामा पार्टी आहे. सो त्याच्यामुळे आम्ही असे पजामा घातलेले आहेत. आम्ही तिघांचे पण मॅच झालेले आहेत आणि आम्हाला थोडं लेट झालंय आणि कारण एका फ्रेंडच्या घरी पण जायचंय आणि तिथून मग पुढे जायचंय, पण लेट झालं कारण भुवीची तायकांदोची टेस्ट होती. छान टेस्ट दिली भुवी तू आणि भुवीला छान नेक्स्ट ब्ल्यू स्ट्राईप मिळालेला आहे, blue belt. आणि आता आम्ही चाललेलो आहोत. आमचं चौघांचंही पजामा घातलेले आहेत आम्ही आणि फर्स्ट टाइम मी आणि अनिकेतने घातले. मुलं तर दरवर्षी घालतात ना अनिकेत? हो. आम्ही तर दरवर्षी घालत नाही, आम्ही फर्स्ट टाइम घातलेत मी आणि अनिकेतने, मुलं तर दरवर्षीच घालतात. तर चला आता बघूया आपण तिथे कशी क्रिसमस पार्टी सेलिब्रेट करतायत. जर मला शूट करायला मिळालं तर मी नक्की करेन. So let's go. त्यांनी त्याच्यासाठी दोन गिफ्ट सांगितलेली होती घ्यायला, म्हणजे त्यांनी एज सांगितलेलं होतं मुलांचं की ह्या या एजच्या मुलांना तुम्ही सिक्रेट सँटाचं गिफ्ट घेऊन या. तर तो पण आम्ही छान रॅप केलेला आहे, ते आता काढत नाही. So let's go. So आता आम्ही निघालो आणि पाऊस खूपच जास्त आहे. आज दिवसभर पाऊसच आहे, पण आता अजून जास्त वाढलाय पाऊस. तर चला भुवी, भुवी गेम खेळणार ना? तिथे गेम असणार भरपूर. भुवी पण थकली आहे, तिला सकाळी उठायचं नव्हतं आणि मी तर अनिकाला पण झोपच येत होती. आता ही झोपा काढते. झोप येते तर झोप बाळा, ना झोप. एक फोटो पण नाही काढायला मिळाला आज, इतकं घाई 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 झाली नुसतीशी. हा पाऊस बघू शकताय, कंटिन्यू पाऊस आहे बाहेर आणि आता तर ह्या पूर्ण वीक मध्ये असाच पाऊस आहे.
हो, पाऊस आता खूप पडणार आहे. मग चालेल.
हा, पाऊस ऍक्च्युली खूपच आहे ह्या वीक मध्ये.
हो, हा फुल वीक आता असणार आणि आम्ही आपलं एक्सपेक्ट करतो की थोडी अजून थंडी पडेल आणि स्नो पडेल, पण काय वाटत नाहीये, पाऊसच जास्त असणार आहे वाटतं.
आमच्याच बिल्डिंगमध्ये एक खाली जे राहतात, तर त्या दिवशी ज्यांच्याकडे पॉट लागला तर ते वेदर डिपार्टमेंटमध्ये आहेत. तर ते त्या दिवशी सांगत होते ह्या वर्षीचं ह्यांच्या वेदर प्रेडिक्शन आहे की पाऊस जास्त पडणार आणि
थंडी कमी आहे, थंडी कमी असणार, त्याच्यामुळे स्नोफॉल इथे सरीमध्ये तर तसा पण नाही होत.
हा थंडी कमी.
मे बी 2 दिवस 3 दिवस फार फार तर एक दिवस असं लाईव्ह बघायला कसं घरी पडलं आपल्याला तर जरा बरं पडतं.
आपल्याला एक दिवस झाला तरी खूप आहे. मी तर म्हणते एक दिवस खूप आहे, एक दिवस पडला जास्त नको तो स्नो. आणि आम्ही कधी बघितला नाहीये ना त्याच्यामुळे, नाहीतर जे स्नो मध्ये राहत असणार ती म्हणत असणार की स्नो नको. सो आता आम्ही कारमध्ये हा डॅश कॅम लावला, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय बॅक अँड फ्रंट दोन्ही कॅमेरे आहेत. आणि इथे खूप गरज आहे, म्हणजे आम्ही म्हणजे गरजच आहे तशी डॅश कॅमची. सगळ्यांच्या कारमध्ये असतो, पण US मध्ये आम्ही कधी लावला नव्हता, कारण म्हणजे कसं वाटलं नाही कधी लावावं असं, पण एवढी गरज इम्पॉर्टंट. पण इथलं ड्रायव्हिंग बघून 100%, 101% वाटतं की गाडीमध्ये डॅश कॅम हवाच, कारण इथे ड्रायव्हिंग लोक कसे पण करतात त्याच्यामुळे. सो आत्ताच हा आम्ही घेतला नवीन अमेझॉनवरनं. चांगला आहे अनिकेत.
हा, आता सध्या तरी चांगलं आहे आणि ड्युअल कॅमेरा आहे, 4K resolution आहे. सो सेटअप करायला मला बरेच दिवस गेले, कारण जेवढा वेळ हवा होता तेवढा काढायलाच वेळ मिळत नव्हता. मग मी शेवटी 2 दिवस आधी लावला आणि टेस्ट वगैरे करून, सो छान आहे. म्हणजे मेन तेच होतं रिझन की बाय चान्स कधी काही झालं इन्सिडेंट किंवा हां, मे बी ॲक्सिडेंट झालं किंवा इवन पेडेस्ट्रियन इथे कसे पण क्रॉस करतात, क्लिअर विजिबिलिटी नसते, पाऊस पण असतो चालू, बाहेर स्ट्रीट लाईटसुद्धा एवढा चांगला नाही आहे.
आणि इथे ड्रायव्हिंग एवढं नाही आहे सर.
सो कधी काही होऊ शकतं इन्सिडेंट.
सो आता तुम्ही समोर बघा.
सो त्याच्यामुळे आपल्याला एक स्वतःकडे प्रूफ म्हणून काहीतरी हवा.
आणि हे जे बॅक अँड फ्रंट दोन्ही एका वेळी रेकॉर्डिंग करतोय तो, राईट?
हो, असे अजूनही एक असतो ज्याच्यात तुम्हाला आतल्या कारच्या आतमधले सुद्धा रेकॉर्डिंग करता येतं. पण जनरली जे लोक कार आपली उबर किंवा कॅबसाठी म्हणून लावतात, तर ते लोक ट्रिपल व्ह्यूवाला पण घेतात, म्हणजे बॅक, फ्रंट आणि इनसाइड the car.
हळूहळू समोर
आम्हाला इनसाइड the कारची काही गरज नाही आहे, बॅक अँड फ्रंटच हवं होतं रेकॉर्डिंग.
जाऊ दे, बाकी इन्फॉर्मेशन आपण नंतर देऊया, कारण
तसा पण रस्ता दिसत नाहीये, काय टेन्शन नाही.
नाही नाही, मला जाम भीती वाटायला लागली आता, कारण भयंकर पाऊस वाढला. तुम्हाला दाखवतो, अजिबात विजिबिलिटी नाहीये. हे बघा, खूप जास्त पाऊस चालू झालाय.
ॲक्च्युली आता काळोख पडतोय, सनसेट झालाच आहे म्हणा, 4 वाजले. सो आता डार्क पण होतंय आणि पाऊस एवढा जोरात आला, त्याच्यामुळे खूपच कमी विजिबिलिटी आहे.
तर ह्या डॅश कॅमची तुम्हाला लिंक हवी असेल तर नक्की मला कमेंट करू शकता. ॲमेझॉनवरूनच केलेला आहे आणि खूप छान आहे, युजफुल आहे. म्हणजे आता आम्ही वापरलो त्याच्यानंतर मी सांगते की आम्ही हा लावला, कारण म्हटलं आधी आपण आधी बघू की कसा आहे तो किंवा होतोय का, नीट यूज आहे का त्याचा, मग आपण रिकमेंड करू शकतो. पण नक्की घेऊ शकता, खूप छान आहे. तर इथे सगळे पॅरेंट्स आलेले आहेत, खूप सारे गेम, सँटा वगैरे आलेला आहे, तुम्ही बघू शकता.
I wish you a Merry Christmas. I wish you a Merry Christmas and a Happy New Year.
A Christmas, this is not a Christmas song. The Christmas tree's on fire. Santa's holding the lighter. My parents are both liars. I got gifts but one subscribers. Thanks for the candy basket. Oh God, another jacket. My stocking's filled with acid. Am I dreaming? What just happened? This is not a Christmas. This is not a Christmas song. This is
So आत्ता आम्ही आलो, म्हणजे मगाशी झालो 9:30ला. त्याच्यानंतर जे सिक्रेट सँटाचे गिफ्ट मिळालेले होते ते मुलांनी खोलले, त्यानंतर त्याच्यामध्ये प्ले केला आणि त्यामुळे थोडा वेळ गेला आणि मी थोडं एडिटिंग करत होते. तर अशा प्रकारे छान झाला किलबिलवाल्यांचा, म्हणजे मराठी शाळेवाल्यांचा प्रोग्राम छान होता. गेम्स होते, मोठ्यांसाठी गेम्स होते. पॉटलकमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं खाणं नेलं होतं. मला ते शूटच नाही करता आलं पॉटलकचं जेवढं खाणं होतं ते, कारण ना मी काहीतरी मुलांसोबत करत राहिली, त्याच्यात ते नाही आलं मला शूट करता, विसरून पण गेली मी ॲक्च्युली. तर अशा प्रकारे आजचा दिवस गेला. आणि <clears throat> तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण फॅमिली इन USA या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय आणि स्वतःची काळजी घ्या.